काही काही गोष्टी अशा असतात की त्या गोष्टी स्वतःच्या बापाला सांगता येत नाही, स्वतःच्या मायला सांगता येत नाही, स्वतःच्या बायकोलाही सांगता येत नाही, पण ती गोष्ट मित्रासोबत शेअर करता येते. म्हणजे मरणारा जरी आत्महत्या करणारा जरी असला तरी तो आत्महत्या करणार.
दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
कितीतरी मित्र असे आहेत की ते गोष्ट कोणाला सांगू शकले नाही, अंतकरणामध्ये ती गोष्ट दाबून स्वतःला आत्महत्येकडे प्रवृत्त केलं आणि मरण पावले. परंतु लक्षात ठेवा, जर मित्र जवळचा असला ना तर मित्राला मित्र कोणतीही गोष्ट सांगू शकतो.
आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी,
आत्महत्याच करणार नाही कोणी, आत्महत्याच करणार नाही कोणी.
हो मित्र असला जवळ जरी मनासारखा, मित्र असला जवळ जरी मनासारखा,
मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. म्हणून मित्र यालाच म्हणतात का सुदामा. भगवान परमात्म्याने सुदामाला घरी घेऊन गेले आणि काय केलं की बराबर मी अपने सुदामा बिठाए आणि चरण आसू से श्यामने धुलाए. भगवान परमात्म्याने एवढंच नाही केलं तर सुंदर प्रकारे.